ईव्हीएम विरुद्ध महाराष्ट्र अशी लढाई सुरू झाली आहे आणि देशभर वणवा पेटणार असं विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. बीड परभणीमध्ये याची चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली. तसंच बीडमधल्या घटना पाहता अशा माणसाचा मंत्रिमंडळामध्ये समावेश व्हावा याचा आम्ही निषेध करतो असे ते म्हणाले.
गेला पाहिजे अशा.
वन नेशन वन इलेक्शनवरून जितेंद्र आव्हाड यांनी सत्ताधाऱ्यांवर टीका केली. महाराष्ट्रात मतदान प्रक्रियेत गोंधळ झालाय आणि असं सुरू राहिलं तर ना वन नेशन राहील ना इलेक्शन राहील असं आव्हाडांनी म्हटलंय. याविरोधात उभं राहिलं पाहिजे असंही त्यांनी म्हटलंय. संजय राऊतांनी सिंचन घोटाळ्यावरून मोदींना सवाल केला. सत्तर हजारांचा सिंचन घोटाळ्यावर मोदींनी आरोप केला. त्यांना उपमुख्यमंत्री पदाची शपथ दिली जाते, कोणत्या संविधानामध्ये लिहिलंय असा सवाल राऊतांनी केला. शिवसेना नेते अंबादास दानवेंनी महायुती सरकारवर निशाणा साधला. ईव्हीएमच्या जोरावर आलेलं हे सरकार असून सरकारनं शेतकऱ्यांची दयनीय अवस्था केली अशी टीका दानवेंनी केली. दादरमधल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाला उद्धव ठाकरे यांनी भेट दिली. स्मारकाच्या कामाची त्यांनी पाहणी करत संबंधित अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. आमच्या सरकारकडून जनतेची सेवा व्हावी यासाठी साईंच्या चरणी प्रार्थना केल्याची प्रतिक्रिया दीपक केसरकर यांनी दिली. तसंच निवडणुकीच्या काळामध्ये जनतेला दिसले दिलेली आश्वासनं आता पूर्ण करण्यासाठी प्रार्थना केल्याचं केसरकर म्हणाले.
मी गणेश रामचंद्र नाईक ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
भाजपचे ऐरोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांनी मंत्रिपदाची काल शपथ घेतली. गणेश नाईक यंदा सातव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. मंगल प्रभात लोढा यांनी संस्कृत भाषेतून मंत्रिपदाची शपथ घेतली.
मी
यापूर्वी ते सात वेळा आमदार होते.
यतः विधिनिर्मित भारतस्य संविधानाच्या प्रति अहं सत्यं श्रद्धा च निष्ठा च धारयिष्यामि.
मागच्या सरकारमध्ये कौशल्य रोजगार मंत्री म्हणून त्यांनी काम केलंय.
मैं
भारतस्य सार्वभौमत्व.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार रावल यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
वीर शिरोमणी महाराणा प्रताप छत्रपती शिवाजी महाराज सर्व महापुरुषांना मी अभिवादन करतो.
रावल यंदा पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि नागपूरमध्ये महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडला.
खानदेशच्या अहिराणीच्या मातीला नमन करतो. मी
संभाजीनगर पूर्व मतदारसंघाचे आमदार अतुल सावे यांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली.
मी अतुल लीलावती मोरेश्वर सावे
आमदार सावेंनी मागच्या सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री म्हणून काम केलेलं होतं. त्यापूर्वी ते तीन वेळा आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. साताऱ्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यापूर्वी त्यांनी चार वेळा आमदारपद भूषवलेलं होतं. आता पहिल्यांदाच त्यांची मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली आहे.
घेतो की.
माणखटाव मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
कमाल भगवानराव गोरे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधाना संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
आमदार गोरेंनी पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली. याआधी गोरे चार वेळा आमदार होते.
मी भारताची सार्वभौम.
मुंबईतल्या हवेची गुणवत्ता सध्या खालावली आहे. यासाठी प्रदूषण नियंत्रण नियम मोडणाऱ्या बुलेट ट्रेन तसंच मेट्रोसह पाचशे बांधकामांना पालिकेनं कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नियमांचं उल्लंघन केलं तर स्टॉप वर्कची कारवाई करण्यात येणार असल्याचंही पालिकेनं स्पष्ट केलंय.
कांदा, टोमॅटो, फ्लावर, शेवग्याच्या दरामध्ये दहा ते पंधरा टक्क्यांनी घट झाली आहे. घाऊक बाजारामध्ये अचानक आवक वाढली आहे, त्यामुळे आता हे दर कमी झालेत. पुण्यामधल्या मार्केट यार्डात परराज्यातून नव्वद ट्रक आणि स्थानिक भागातून चाळीस टेम्पो आवक झाली आहे. मार्केट यार्डमधल्या आवक वाढली, दर कमी करण्यात आले आहेत. गुजरातमध्ये शेवग्याची आवक वाढली आहे, त्यामुळे शेवग्याच्या दरात घट झाली आहे. किरकोळ बाजारामध्ये एक किलो शेवग्याचे दर दोनशे ते दोनशे चाळीस रुपयांपर्यंत खाली आलेत, त्यामुळे गृहिणींना एक प्रकारे दिलासा आहे. मेट्रो तीन मार्गिकेतल्या झाडांच्या जिओ टॅगिंगचं काम सुरू आहे आणि जिओ टॅगिंगमुळे झाडावरचा क्यू आर कोड स्कॅन करून नागरिकांना झाडाच्या नावापासून ते झाडाच्या उंचीपर्यंत सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. दोन हजाराहून अधिक झाडांच्या जिओ टॅगिंगचं काम पूर्ण झालं आहे. मुंबई महापालिकेच्या चोवीस प्रशासकीय विभागामध्ये स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. यामध्ये एकाच दिवसामध्ये तीनशे चार मेट्रिक टन कचऱ्याचं संकलन करण्यात आलं, तर बावन्न किलोमीटर लांबीचे रस्ते स्वच्छ करण्यात आले. मोहोळचे पोलीस निरीक्षक सुरेश कुमार यांच्या गुन्हे अन्वेषण पथकाला बेस्ट डिटेक्शन अवॉर्ड देण्यात आलं. मोहोळ बस स्थानकातून पकडलेल्या दोन महिला आरोपींकडून अकरा गुन्हे उघडकीला आलेत. त्यांच्याकडून तब्बल दोनशे साठ ग्रॅम सोनं जप्त केलेलं आहे. या प्रकरणाच्या कौशल्यपूर्ण तपासासाठी हा बेस्ट डिटेक्शन अवॉर्ड देण्यात आला आहे. गुलाबराव पाटील यांनी चौथ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यानंतर परिवारानं एकत्र येत आनंदोत्सव साजरा केला. धरणगाव तालुक्यातल्या पाळधी या गावी सर्व परिवारानं एकमेकांना पेढे भरवून आनंद व्यक्त केला. हा दिवस आमच्यासाठी दिवाळीपेक्षा कमी नसल्याची भावना परिवारातल्या सदस्यांनी व्यक्त केली. दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवाळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. झिरवाळांनी याआधी विधानसभेत माजी उपाध्यक्ष म्हणून काम केलंय. यापूर्वी ते चार वेळा आमदार होते.
ईश्वर साक्षी शपथ शपथ घेतो.
सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. कोकाटे सहाव्यांदा आता आमदार म्हणून निवडून आलेत आणि कोकाटेंना यंदा पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात आलंय.
कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे आमदार मकरंद पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली.
राज्यातील अखंडता व एकात्मता
मकरंद पाटील सातारा जिल्ह्यातल्या वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले.
ईश्वर साक्षी शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा दिनांक
बाबासाहेब पाटील यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. आमदार पाटील अहमदपूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेत.
पाटील गांभीर्यपूर्वक
बाबासाहेब पाटील यांना पहिल्यांदाच मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळाले.
मी खरी.